नमस्कार, मी सौ प्रीती गजानन काटकर. लवकरच नवरात्रउत्सव सुरू होत आहे. वर्षामध्ये एकूण चार नवरात्रउत्सव साजरे केले जातात हे फार कमी लोकांना माहिती. वर्षाच्या सुरुवातीला साजरा केला जाणारा चैत्र नवरात्रउत्सव फार मोठ्या आनंदानं आणि उत्साहानं साजरा केला जातो. गावोगावी यात्रा भरल्या जातात आणि माघ आणि आषाढ हे नवरात्रउत्सव गुप्त मानले जातात. महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी असल्यामुळं शारदीय नवरात्रउत्सव फार मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. शरद ऋतूच्या सुरुवातीला हा उत्सव साजरा केला जातो म्हणून याला शारदीय नवरात्र उत्सव असं म्हणतात. या उत्सवामध्ये घटस्थापनेपासून दसऱ्यापर्यंत या नऊ दिवसांमध्ये देवीच्या वेगवेगळ्या नऊ रूपांची पूजा केली जाते. तर देवीची ती वेगवेगळी नऊ रूपं कोणती याबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या अखंड नवरात्र उत्सवामध्ये देवीची नऊ रूपं आणि त्याबद्दलची अधिक माहिती ही त्या त्या दिवशी आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून पोस्ट केली जाईल. ती अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनच्या बटनावर जाऊन क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणारे नवीन व्हिडिओ त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.